तळोदा तालुक्यातील तळोदा नगर परिषदेची निवडणूक जी आहे काँग्रेस पक्ष सोहळावर आणि पक्षाच्या चिन्हावर लढणार आहोत विशेषतः महाविकास आघाडीचे काही घटक सोबत आले खास करून उद्धव सेनेचे किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे त्यांना सोबत घेऊ तर सवविचारी सो पक्षांना सोबत घेऊनच काँग्रेस त्या ठिकाणी नगरपालिका लढेल कोणताही कॉम्प्रोमाइज होणार नाही असं चर्चा आहे की बा आघाडी वगैरे आम्ही आघाडी करणार नाही लढू तर आम्ही पंजाबवरच लढू हा खास करून शहरासाठी आणि लोकांसाठी आव्हान पण आहे आणि संदेश पण आहे आणि जिल्ह्याची निवडणूक सुद्धा आम्ही स्वप्नावर लढणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या विचारी पक्षांची लढायचे असेल तर पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी लढू पण आम्ही सर्व एसी पाडवी साहेब असतील या ठिकाणी राजेंद्र गाव साहेब असतील खासदार साहेब असतील सुवाददा असतील आम्ही जिल्ह्यातील ने सर्व नेते मंडळी काँग्रेससाठी कार्यकर्त्यांसाठी लढू हा खास करून मी कार्यकर्त्यांना संदेश देऊ इच्छित आज तुमच्या सभेला फार मोठा प्रतिसाद होता मी पण पाहिला त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय बऱ्याच दिवसानंतर काँग्रेसमध्ये थोडस दरम्यान थंडा थंडा कारभार होता आता पाऊस पडलाय गरमी आली आहे लोकांमध्ये उत्साह आहे शेतकरी म्हणा युवक म्हणा महिला म्हणा आमच्याकडे उमेदवारांची एवढी संख्या आहे आम्हाला एक एक गटामध्ये पाच पाच उमेदवार आहेत गणमध्ये दहा दहा उमेदवार आहेत आता खरं म्हणजे त्यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला चांगले उमेदवार द्यायचे पालिकेमध्ये सर नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्हाला आता चांगले इच्छुक उमेदवार मिळतात आमचे जुने सहकारी जरा चालले गेले नाराज होऊ पण नवीन सहकार्य सम आहेत समविचारी चांगले पक्षाचे लोक आहेत त्यांना सोबत घेऊ आणि पालिकेत सुद्धा निवडणूक लढू मला तरी वाटतं की जिल्ह्यामध्ये तळोदा शहादाच्या मतदारसंघात तळोदा शहादा दोन्ही महानगरपालिका आम्ही चांगल्या ताकदीने लढू जिंकू असा आमचा निर्धार आहे आपण सांगितलं आपण जी एक भावना व्यक्त केली की आजच्या बैठकीला निदंड प्रतिसाद मिळाला याच्यावरनं काँग्रेसमध्ये काँग्रेस एकनिष्ठ नागरिकांची कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि यावरून सुद्धा आपण निष्कर्ष काढू शकाल की येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे जिंकणार आहोत